नंदुरबार जिल्ह्यातील विसरवाडी पोलिसांनी शनिवारी रात्री विदेशी दारू तस्करीवर थरारक कारवाई करत मोठा साठा जप्त केला आहे. पोलिसांनी तब्बल 9,36,000 रुपये किमतीची विदेशी दारू जप्त केली असून ही कारवाई सरपणी नदी पुलाजवळ करण्यात आली. घटनास्थळावरील माहितीनुसार पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने येणाऱ्या हुंडाई i20 या कारमधून दमनसाठी मोठ्या प्रमाणात विदेशी दारूची तस्करी होत आहे. माहिती मिळताच विसरवाडी पोलिसांनी तात्काळ सरपणी नदी पुलाजवळ नाकाबंदी केली. रात्री सुमारे 8:30 वाजता संशयास्पद गाडी नाकाबंदीवर दाखल झाली. पोलिसांनी थांबण्याचा इशारा दिला, मात्र चालकाने गाडी न थांबवता थेट पोलिसांवर चालवली. प्रसंगावधान राखत पोलिसांनी आपला जीव वाचवला. इतक्यावरच न थांबता गाडीने शासकीय पोलीस वाहनालाही धडक दिली व पळून जाण्याचा प्रयत्न केला. यानंतर पोलिसांनी तात्काळ पाठलाग करत गाडी थांबवून विदेशी दारूचा साठा हस्तगत केला. मात्र आरोपी गडबडीत फरार झाला असून त्याचा शोध सुरू आहे. या कारवाईमुळे जिल्ह्यात दारू तस्करी करणाऱ्या रॅकेटला मोठा दणका बसला आहे. विसरवाडी पोलीस अधिक तपास करत असून दारू तस्करीच्या मूळ सूत्रधारांपर्यंत पोहोचण्यासाठी चौकशीला वेग देण्यात आला आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.